लहान बाळांची तब्येत चांगली राहावी यासाठी सर्वात आधी लक्ष द्यावं लागतं ते त्यांच्या आहारावर, झोपेवर, खेळावर आणि स्वच्छतेवर. एक ते पाच वर्षांचं वय म्हणजे शरीर आणि मेंदू दोन्ही झपाट्याने वाढत असतात. त्यामुळे योग्य पोषण आणि नियमित दिनचर्या अतिशय गरजेची असते.
सकाळची वेळ बाळाच्या शरीरासाठी ऊर्जेचा स्रोत असते. सकाळी उठल्यावर कोमट दूध देणं चांगलं असतं. दुधात थोडं तूप, बदामाचं किंवा सुके मेव्याचं चूर्ण मिसळलं तर शरीराला चांगले फॅट्स आणि प्रथिने मिळतात. त्यानंतर बाळाला फळ देणं आवश्यक आहे. केळं, पेरू, सफरचंद, चिकू, द्राक्ष अशा फळांपैकी दररोज एक तरी द्यावं. जर बाळाचं पचन नीट असेल तर सकाळच्या न्याहारीला रव्याचा उपमा, पोहे किंवा मूग डाळ खिचडी देणं पौष्टिक ठरतं.
दुपारी जेवण साधं आणि घरचं असावं. भात, डाळ, भाजी आणि थोडं तूप एवढं पुरेसं असतं. शक्य असल्यास आठवड्यातून दोन वेळा अंड, मटण सूप किंवा चिकन सूप द्यावं. गाजर, बीट, पालक, दुधी भोपळा अशा भाज्या शरीराला लोह आणि जीवनसत्व देतात. संध्याकाळी बाळाचं शरीर पुन्हा ऊर्जेची गरज भासतं, तेव्हा कोमट दूध, ताक किंवा सूप देता येतं. त्यासोबत एखादं फळ किंवा थोडासा नाश्ता द्यावा. रात्री झोपायच्या आधी भात, डाळ, खिचडी आणि एक चमचा तूप हे पचनासाठी हलका आणि पौष्टिक असतं. शेवटी कोमट दूध झोपेसाठी मदत करतं. बाळाची रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी दररोज सकाळी सूर्यप्रकाशात थोडं खेळणं खूप महत्त्वाचं आहे. सूर्यप्रकाशातून शरीराला व्हिटॅमिन डी मिळतं. आठवड्यातून दोन तीन वेळा दुधात हळद मिसळून दिल्यास शरीरातील जंतूंशी लढण्याची ताकद वाढते. डॉक्टरांच्या सल्ल्याने थोडा च्यवनप्राश देता येतो. घरगुती उपाय म्हणून तुळशी, मध, हळद आणि दालचिनी यांचा हलका काढा आठवड्यातून एकदा दिला तर फायदा होतो. झोप ही लहानग्यांच्या वाढीचा सर्वात मोठा आधार आहे. बाळाने दररोज किमान दहा ते बारा तास झोप घ्यावी. झोपायच्या आधी टीव्ही किंवा मोबाईलपासून दूर ठेवणं, पाय कोमट पाण्याने धुणं किंवा हलकी अंघोळ करणं यामुळे झोप चांगली लागते. स्वच्छता राखणंही तेवढंच आवश्यक आहे. बाळाला रोज अंघोळ घालावी, कपडे नेहमी स्वच्छ आणि आरामदायक ठेवावेत. जेवणाआधी आणि शौचानंतर हात धुण्याची सवय लावावी. नखे वाढल्यास लगेच कापावीत. घरात धूळ, धूर, डास किंवा धोकादायक वस्तूंपासून बाळाला दूर ठेवणं आवश्यक आहे. लहान बाळाचं लसीकरण वेळेवर पूर्ण झालं आहे का हे तपासणं खूप महत्त्वाचं आहे. दर महिन्याला वजन आणि उंची मोजून ठेवावी. जर बाळाला वारंवार सर्दी, खोकला, ताप किंवा भूक मंदावल्यासारखं होत असेल तर लगेच बालरोगतज्ज्ञाचा सल्ला घ्यावा. असं नियमित आणि प्रेमाने काळजी घेतली तर बाळाची तब्येत नेहमी तंदुरुस्त राहते आणि ते आनंदाने वाढतं. या सगळ्यावर आधारित आठवड्याभराचा आहार चार्ट तयार. सकाळपासून रात्रीपर्यंत प्रत्येक दिवसाचं अन्न, वेळ आणि प्रमाण असा. हा चार्ट घरगुती अन्नावर आधारित आहे आणि प्रत्येक दिवसाचं सकाळपासून रात्रीपर्यंतचं अन्न त्यात दिलं आहे. यामुळे बाळाचं वजन, भूक, झोप आणि एकूण तब्येत उत्तम राहते. सोमवार सकाळ कोमट दूध आणि थोडं तूप. नाश्ता रव्याचा उपमा आणि एक केळं. दुपारचं जेवण भात, डाळ, गाजराची भाजी, थोडं तूप. सायंकाळ सफरचंद किंवा चिकू, कोमट दूध. रात्री मुगडाळ खिचडी आणि थोडं दही. मंगळवार सकाळ दुधात बदाम पावडर मिसळून द्यावं. नाश्ता पोहे आणि थोडं फळ. दुपार भात, डाळ, भेंडीची भाजी, थोडं तूप. सायंकाळ ताक किंवा सूप. रात्री रोटी, डाळ, पालक भाजी.
बुधवार सकाळ दूध, थोडा च्यवनप्राश नाश्ता, ओट्स पोरीज किंवा दलिया. दुपार अंडा आणि भात, डाळ, थोडी भाजी. सायंकाळ केळं किंवा पेरू, कोमट दूध. रात्री भात, डाळ आणि दुधी भोपळ्याची भाजी. गुरुवार सकाळ दूध आणि सुके मेवेचूर्ण नाश्ता, मुगडाळ शेवया किंवा शिरा. दुपार भात, डाळ, बीटची भाजी. सायंकाळ सफरचंद रस किंवा फळ. रात्री खिचडी आणि दही. शुक्रवार सकाळ दूध आणि हळदीचा चिमूटभर पूड. नाश्ता ब्रेड, बटर किंवा रोटी, भाजी. दुपार चिकन सूप, जर खात असेल तर, भात आणि डाळ. सायंकाळ ताक किंवा सूप, थोडं फळ. रात्री भात, डाळ आणि गाजर, बीट भाजी. शनिवार सकाळ दूध आणि तूप नाश्ता, रव्याचा शिरा किंवा पोहे. दुपार भात, डाळ, दुधी भोपळा भाजी. सायंकाळ फळ, कोमट दूध. रात्री खिचडी आणि तूप. रविवार सकाळ दूध आणि बदाम चूर्ण. नाश्ता अंड आणि टोस्ट किंवा मुगडाळ चिल्ला. दुपार मटण सूप, जर खात असेल तर, भात, डाळ, भाजी. सायंकाळ फळरस किंवा ताक. रात्री हलकी भाजी आणि रोटी. याशिवाय दिवसभरात थोडं कोमट पाणी द्यावं, पोट साफ राहतं आणि पचन सुधारतं. प्रत्येक जेवणात प्रेमाने बाळाला बसवून खाऊ घालणं ही देखील आरोग्यासाठी तितकीच गरजेची गोष्ट आहे. दररोज बाळाला थोडा वेळ सूर्यप्रकाशात खेळू द्यावं, त्यामुळे हाडं मजबूत होतात आणि भूक वाढते. झोपायच्या आधी कोमट पाण्याने पाय धुवावेत आणि नंतर दूध द्यावं. झोप नीट लागल्यास वाढ उत्तम होते. हा चार्ट पूर्णपणे घरच्या साहित्यावर आधारित आहे आणि कोणत्याही कृत्रिम पदार्थाशिवाय आहे. तुमच्या बाळाचं वय नेमकं किती आहे आणि वजन किती आहे, त्यावर अचूक प्रमाणात किती चमचे, किती वेळाने द्यायचं ते सांगेल, जेणेकरून तब्येत आणखी जलद सुधारेल. हवे असेल तर मला कॉमेंट करा, मी नक्की रिप्लाय देईल.